आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिननपर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मी ऋतुजा. News Uncutच्या कृषी अपडेट्समध्ये आपलं स्वागत. पाहूयात कृषी क्षेत्रातील महत्त्वाच्या घडामोडी. विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात राज्य सरकारने तब्बल 57,000 कोटी रुपयांच्या पुरवणी मागण्या सादर केल्या. मात्र कृषी विभागासाठी केवळ 229 कोटी रुपयांची मागणी झाली. ही अत्यंत नगण्य तरतूद शेतकरी हितासाठी गंभीर इशारा मानली जात आहे. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समिती अंतर्गत आळेफाटा उपबाजाराच्या आवारात डाळिंबाच्या 20 किलोच्या एका क्रेटला 7,000 रुपयांचा उच्चांकी भाव मिळाला, अशी माहिती सभापती संजय काळे यांनी दिली. आळेफाटा उपबाजारात कांद्याप्रमाणे आता डाळिंबाचे लिलावही मोठ्या प्रमाणावर होऊ लागले आहेत. पावसाने थोडीशी उघडीप दिल्याने शेती कामांसाठीची लगबग वाढली आहे. शिरूर तालुक्यात खरीप पेरणी तसेच मशागतींची कामे युद्ध पातळीवर सुरू आहेत. तालुक्यात सुमारे 47% क्षेत्रावर पेरणी झाल्याने शेत शिवारे गजबजले आहेत. वरुण राजाच्या कृपेमुळे उत्पन्न वाढीसाठी शेतकऱ्यांच्या आशा पल्लवित झाल्यात. हिंगोली कृषी उत्पन्न बाजार समिती अंतर्गत संत नामदेव हळद मार्केटमध्ये हळद दरात घसरण सुरू आहे. मागील आठवड्यात तुलनेत 500 रुपयांनी घसरण होऊन सोमवारी हळदीची 2100 क्विंटल आवक असताना प्रति क्विंटल किमान 1500 ते कमाल 12,500 रुपये तर सरासरी 11,500 रुपये दर मिळाले. परभणी, धाराशिव पाठोपाठ आता बीड जिल्ह्यातील परळी आणि अंबेजोगाई या तालुक्यातील शेतकरी देखील शक्तिपीठ महामार्गाच्या विरोधात एकवटले असून या महामार्गाच्या विरोधात आज अंबाजोगाई तालुक्यात रास्ता रोको आंदोलन करण्यात येणार असल्याची माहिती किसान सभेचे अध्यक्ष ॲडव्होकेट अजय बुरांडे यांनी दिली आहे. शेती हा विविध समस्यांनी चहूबाजूने घेरलेला व्यवसाय. नाना विविध कारणांमुळे शेतीचे चित्र नकारात्मक आहे. अशा परिस्थितीत आशेचा किरण म्हणून शेतीचा वारसा समृद्ध करण्यासाठी नवी तरुणाई पुढे येत आहे. शास्त्रीय संकल्पना आणि अर्थकारण अभ्यासून सकारात्मकतेची पेरणी करत आहे. ग्रामीण अर्थकारणाशी निगडीत असलेल्या शेतीत सध्या अपेक्षित उत्पन्न नसल्याने संधीच्या शोधात शहरी भागात स्थलांतर वाढले आहे. नोकरी हवी, शेती नको रे बाबा असेच चहूबाजूने ऐकायला मिळते. असे असताना फलोत्पादन, अन्न प्रक्रिया, शेतीमाल विपणन आणि कृषीपूरक उद्योगांच्या माध्यमातून अनेक तरुणांनी नाविन्यपूर्ण संकल्पनांच्या माध्यमातून शेतीला नवा चेहरा दिला आहे. चाकण येथील महात्मा फुले बाजारात रविवारी कर्नाटक राज्यातून सुमारे 30 टन कर्नाटकी तोतापुरी आंब्यांची आवक झाली. त्यास मागणी वाढल्याने घाऊक बाजारात प्रति किलोला 25 तर किरकोळ 40 ते 50 रुपये बाजारभाव मिळाला.
देशात जुलै महिन्यात दीर्घकालीन सरासरीच्या 106% पावसाचा अंदाज आहे. जून महिन्यात चांगल्या पावसामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळालाय. त्यामुळे राज्यातील बहुतांश भागात पेरणीला गती मिळाली आहे. परंतु काही भागात अद्यापही पेरणीयोग्य पाऊस झालेला नाही. आता मात्र जुलै महिन्यात राज्यातील शेतकऱ्यांना पाऊस दिलासा देण्याची शक्यता अधिक असल्याचं हवामान विभागानं जाहीर केलंय. या बातमीसह वेळ झाली आहे कृषी अपडेट्समध्ये इथेच थांबायची. पाहत रहा News Uncut.